बोलाय म्हणून आले. आजूबाजूला डोळे उघडून पाहिलं तर जीव नुसता तुटतो बघा. तुमच्या संग लई बोलावंसं वाटतं. आमचं जगणं, आम्ही काय केलं हे समद उलगडून सांगावंसं वाटतं. पण आम्ही काय केलं हे न सांगता त्यांची बायको काय झाली आणि त्यांच्या कामात कवा गोर फुटून गेले हे ध्यानातच नाही आलं बघा. आता बघा, म्या जन्माले ते नाही गावात, अव ते सातारा जिल्ह्याच्या ठिकाणी खंडाळा म्हणून तालुका हाय, त्यातले एक छोटंसं खेड, जेमतेम माणसं राहणार. पर तवा माणसाला माणूस ओळखायचा. आणि मी तर काय नेवसे पाटलाची थोरली लेक, मग काय विचारताय माझा तोरा. शेताच्या ढेकळातून सुसाट धावणारा माझा जीव, काटा बसतोय काय आणि नाही बसतोय काय, झिपऱ्या कपाळावर घेऊन गावाची भटक भावाने जणू म्या. पर लगीन पर जेव्हा 4 वर्षाचे झाले ना तेव्हा आई म्हणायची, अगं सावे भाकर टाकाय शिक, लगीन करायचं आहे तुझं. पण माझं ध्यान तो पिठात नव्हतंच, चिखल करण्यात असायचं. आई लय कावायची, लय मिळन ते घेऊन मागं फिरायची आणि मी हळू जाऊन दादांच्या मागे लपायची. पर चिचा काढणं म्हणा नाहीतर बोरं काढणं म्हणा, म्या मोरच. एकदा तुटली ना व जांभळाची फांदी, परकरातले समधी जांभळं खाली पडायला लागली. म्या धरलं वर आणि लागली लोंबकळायला. आयो आयो म्या पडतीया, वाचवा वाचवा. माझा ते वारड वारड ऐकून आई धावत आली आणि तिनं दादालाही बोलवलं. दादा तर हसतच राहिले. त्यांनी काढलं मला खाली. पर आई लय वरडायला लागली, लगीन करायचं हाय हिज, लगीन करायचं हाय हिज. झाली हात तुटकी पाय मोडकी, तर कोण पत करेल हिला? वज्ज होईल वज्ज, जीवाचं वज्ज. मी म्हणाले, आय एक जांभूळ खा. दादांच्या बी म्हणत होत, म्हणून पुण्यातल्या फुलांशी माझं लगीन ठरलं. आता मला कुठं ठाव हे शेटजी कसं असतं ते. यांना झाडावर चढता येतं का नाही, यांना विहिरीत पोहता येतं का नाही, यांना रातच्याला आकाशातल्या चांदण्या मोजाय आवडतं का नाही. ऐकलं तर ते बुक वाचणार, शाळा शिकणार, पण लगीन करायचं म्हणलं ना की नाकावरचा शेंडा कसा तुरतुरायला लागला. आमच्या लग्नात लई माणसं जमलेली, लई म्हणजे लई. माझं परकर फाडून माझं बुजगावनं त्या लुगड्यात बसवलेलं आणि मी हळूच शेटजींचं ध्यान बघत होते. लई हसा येत होतं. खरं म्हणजे खरं ध्यानच होते किती. आणि हसता हसता लुगड्यात शिरला की किडा आणि चावला की कचकन. या वरडले, आयो आयो किडा चावला, आयो आयो. आई म्हणाली, सावित्रे काय चाललं यो आरडा वरडा?
सासरच्या लोकांसमोर उद्धार करू नकोस माझा, जा आणि काढ तो किडा गपगुमान जाऊन. आयो तू चल ना, किडा लय चावतोय, तू चल ना. आमचं ते आरडा वरडा सुरूच होता. तेवढं शेठजी आलं आणि आईला म्हणालं, अहो मुलगी असली म्हणून काय झालं, किडा तिला पण चावतोस ना, जा तुम्ही आत जा आणि बघा काय झालंय ते. लुगडं माग म्या मोर, लुगडं माग म्या मोर. झाला किडा काढला. पण शेटजींच्या बोलण्यानी मन कसं फुललं बघा माझं. ते पती परमेश्वर. अवघ्या वयाच्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले माणसासंग माझं लगीन झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसासंग माझं लगीन झाले ना तो साधा सुद्धा माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा क्रांती सूर्यच आहे. त्या काळी बायांनी उमरा ओलांडण्याची पद्धत नव्हती. आपण बरं, आपलं घर बरं आणि आपल्या घरातील माणसं बरी. स्त्री पुरुष उच्च नीच असा लई भेदभाव होता. पण त्यावर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास ही ज्योतिरावांच्या मनात होता. म्हणून ते एकदा शिक्षणाचा प्रसार करत असताना त्यांना फराद नावाच्या ब्रिटिश मॅडम म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला जर शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना, so first women educated, because one woman educated will house part in pencil. आणि मला म्हणायला लागलं, सावित्री आजपासून तुझा अभ्यास सुरू. मी म्हणालो, अव त्या अभ्यास बिभ्यास शिक्षण बिक्षण मला नाही घ्यायचं, मी आपली घरी थपा थपा भाकऱ्या थापते, तुम्ही मला तसलं शिक्षण बिक्षण नका देऊ. ते तुम्ही मला चार कामं वाढून दिली तरी चालेल, पण मला शिक्षण बिक्षण नग. पण ऐकणार कसले ते ज्योतिराव फुले. झाला अभ्यास सुरू. काना मात्रा वेलांटी उकार आकार बेक बे बेक दुणे चार बेत्रिक सहा बेचोक आठ हाच ध्यास. मी लिहाय शिकले, वाचायला शिकले आणि काव्यसुद्धा रचू लागले. आणि अशातच 1 जानेवारी 1848ला पुण्यातील भिडेवाड्यामध्ये मुलींची पहिली शाळा सुरू केली आणि त्या शाळेतील मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. पर लोकांची मात्र कोल्हीकोई सुरूच होती. धर्म बुडाला, धर्म बुडाला, धर्म बुडाला, धर्म बुडाला. अहो शाळेत जा, अहो एखाद्या सर्वसामान्य माणसाने शिक्षण घेतले तर कोणता धर्म बुडतो हो? इतका तकलादू असू शकतो का धर्म? धर्मासाठी माणूस का माणसासाठी धर्म? मी शाळेत जाताना माझ्या अंगावर दगड फेकले, मी सहन केले. शेण फेकलं, मी सहन केलं. थुंकलं तरी सहन केलं. आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. अचानक एक धुतिंगण माझ्यासमोर येऊन बोलतो, ए टवळे, कुठं निघालीस? आधी आमच्या पोरी बाळींना शिकवणं बंद कर. तुला तुझी आबरू प्यारी हाय का ते शिक्षण? कदाचित त्याला माहीत नसावं की आम्ही सुद्धा ज्योतिराव फुलेंच्या पत्नी आहोत.
ते अशी एक सनकन त्याच्या कानाखाली लावली आणि त्याला सुनावलं, आज आलाय तर तुझा थोबाड फुटलंय, पण जर पुन्हा आलास ना तर तुझ्या रक्ताने ही धरती रंगवेन. स्त्री कोणत्याच जातीची किंवा धर्माची असू दे, ती नेहमी त्याला बळी पडत आलेली आहे. म्हणून एखाद्या बाईचा नवरा वारला म्हणून तिनं सती जायचं? अहो, एखाद्या बाईचा नवरा वारला म्हणून तिचा काय दोष त्यात? म्हणून आम्ही यशवंताला म्हणजेच काशीबाईच्या मुलाला दत्तक घेतलं. त्याच्या तुरुतुरु धावण्यानं अंगण कसं भरून जायचं. त्याला वाढवलं, मोठं केलं आणि डॉक्टरही बनवलं. आणि अशातच पुण्यामध्ये प्लेगची साथ पसरली. काखेत गाठ घेऊन लोक धडाधड मरू लागली होती. पण मी यशवंताला सांगितलं, यशवंता, आपल्याला दवाखाना उभारायचा आहे. यशवंताने दवाखानाही उभारला. आम्ही तिथे रुग्णांचा उपचार करत असताना प्लेग हा संसर्गजन्य रोग होता. तो कधी ना कधी मलाही होणार होता. पण आम्ही जगलो यामुळेच या समाजासाठीच ना. मग त्याच्यासाठी मरण पत्करावं लागलं असेल तर मरणा, तुझं स्वागत आहे. सावित्रीची मी सावित्री बाई झाले, सावित्रीबाईची मी सावित्री माई झाले आणि बघता बघता आमच्या 18 शाळा झाल्या. कारण आनंद होता तो आयाबायांना शिकवण्याचा आणि या देशाची साक्षरता वाढवण्याचा. कारण एक मुलगा शिकला तर तो एकटा शहाणा होतो, पण एक मुलगी शिकली ना तर ती पूर्ण संपूर्ण घराण्याला शहाणं करते. म्हणून मुलींना वाचवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. म्हणून मी म्हणते, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले. आणि एवढे सगळे अनर्थ एका अविद्येने केले आणि एवढे सगळे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणून मुलींना वाचवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय संविधान.